समता परिषदेच्या 33वा वर्धापन दिनानिमित्त येवल्यात महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला माजी खासदार समीर भुजबळ यांनी विनम्र अभिवादन केले. अखिल भारतीय समता परिषदेचा आज 33वा वर्धापन दिन असून येवल्यातील महात्मा फुले नाट्यगृह येथील महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी माजी खासदार समीर भुजबळ, विधान परिषद आमदार पंकज भुजबळ उपस्थित होते. दरम्यान समता परिषदेचे येवला शहर व तालुक्यातील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. DS4 Marathi न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा आज 33वा वर्धापन दिन आहे, स्थापना दिवस आहे. 1992 साली जे आहे आदरणीय भुजबळ साहेबांनी सर्व OBC, दीनदलित, दुबळे यांच्या न्याय हक्कासाठी लढण्यासाठी एक प्लॅटफॉर्म पाहिजे होता आणि त्यासाठी ही संस्था ह्या महात्मा फुले समता परिषदेची जी आहे स्थापना झाली आणि त्यावेळेपासून आजपर्यंत जे आहे आदरणीय भुजबळ साहेब आणि अनेक सर्व थोर नेते जे आहेत त्यांच्याबरोबर काम करणारे पांडुरंगजी गायकवाड असतील, जी जी चव्हाण असतील, कृष्णकांत कुदळे असतील, हरी नरके असतील आणि महाराष्ट्रामध्ये असंख्य असे म्हणजे विदर्भापासून पश्चिम महाराष्ट्र असं मराठवाड्यापासून मुंबईपर्यंत सर्वकडे जे आहे अनेक कार्यकर्त्यांनी जे आहे अथक परिश्रम घेऊन जे आहे OBCच्या न्याय हक्कासाठी लढण्याचं काम केलेलं आहे आणि तेच काम यापुढे ते सुरू राहील. त्याचबरोबर सर्व थोर व्यक्तींचे वेगवेगळ्या ठिकाणी स्मारकं असतील, महाराष्ट्र सदनाच्या मध्ये असेल किंवा दिल्लीला किंवा पार्लमेंटमध्ये असेल किंवा पुण्याला महात्मा फुलेंचा वाडा असेल, सावित्रीबाई फुलेंचा वाडा असेल, पुन्हा विद्यापीठाचं नामांतरांचं सर्वात मोठं काम जे आहे सावित्रीबाई फुले विद्यापीठाचं नामांतर करण्यात आलं. त्यानंतर तिथे सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांचे जे आहे पुतळे उभारण्याचं काम झालं. नाशिक येथे सुद्धा मोठं पुतळं उभारायचं काम झालं. तर असे एक जे आहे ही प्रेरणास्थळं जे आहे भुजबळ साहेबांच्या माध्यमातून ही करण्यात आली आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा असंच काम जे आहे OBCच्या न्याय हक्कासाठी लढणं हे अविरतपणे चालू राहणार आहे.